मेळघाटातील आदिवासींपासून तर शहरातील कॉलेजपर्यंत लव्ह जिहादचं जाळं शिताफीनं विणलं गेलंय. नव्या कायद्यामुळे याला पायबंद लागेल अशी प्रतिक्रिया भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी लव्ह जिहादच्या येणाऱ्या कायद्यासंदर्भात देत त्याचं स्वागत केलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत त्यांनी अनेक मुलींचं जीवन बर्बाद होण्यापासून वाचणार असल्याचंही म्हटलंय. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
लव्ह जिहादचा कायदा व्हावा यासाठी सातत्यानं मागणी रेटणारे भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, अनेक वर्षांपासून जी तुमची मागणी होती, अनेक प्रकरणं तुम्ही सुद्धा लव्ह जिहादचे हाताळले, आता राज्य सरकारनं कायदा व्हावा यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लव्ह जिहादचा कायदा व्हावा म्हणून पोलीस महासंचालकाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे. त्याचं मी मनपूर्वक स्वागत करतो, कारण महाराष्ट्रामध्ये लव्ह जिहादचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे मेळघाटमधल्या आदिवासींपासनं तर शहरामधल्या कॉलेजेसपर्यंत हे जाळं मोठ्या शिताफीनं विणल्या गेलेलं आहे आणि अल्पवयीन मुलींना फसवणं, त्यांना मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतरित करणं, लग्न करणं, एक दोन वर्षापर्यंत त्यांच्यासोबत संसार करणं, एक दोन मुलं झाल्यानंतर त्यांना सोडून देणं आणि अक्षरशः नारकीय यातना, नरकवासासारखं जीवन त्या मुलींना जगावं लागतं.
आपण जर पाहिलं तर बळजबरीनं होणारं धर्मांतरण रोखण्यासाठी सरकारनं आता कठोर पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे आणि या संदर्भातली जी समिती सरकार नेमणार आहे त्या समितीला देखील मी महत्त्वाच्या सूचना करणार आहे. यासोबतच एक जनजागृती सुद्धा केली जाणार असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.